कोल्हापुरकरांचा आवाज कुणी दाबू शकतं का हो? कुणी जन्मले का? हा, कोल्हापूरच्या लोकांच्या नादी जर कुणी लागण्याचा प्रयत्न करत असेल आणि राजकीय क्षेत्रामध्ये ते असतील तर kolhapur सोडून पुण्यातून त्यांना उभं राहावं लागतं, हे तुम्हाला सगळ्यांना तुम्ही तिथं बघितलेलं आहे. आणि परत एकदा पुण्याची लोक सुद्धा स्वाभिमानी आहेत. यंदा त्यांच्यात जर धाडस असेल तर पुण्यामध्ये सुद्धा तुम्ही उभं राहून दाखवा, पुण्याची जनता सुद्धा तुम्हाला पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी मी सांगतो. कारण का अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लोक हे भाजपच्या विरोधात आहे. भाजपने आपल्या या देशाला, राज्याला काही दिलेलं नाही, फक्त वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न तिथं केला गेला आहे. अहो, आम्ही जेव्हा युवांचे प्रश्न मांडतो तेव्हा आमचा आवाज दाबला जातो. आम्ही जेव्हा तिथं 1000 रुपये फी घेतली जाते स्पर्धा परीक्षेसाठी, आम्ही बोलत होतो गरीब मुलांना नाही परवडत. अहो, साध्या कुटुंबातली मुलं आहेत, एका परीक्षेला 1000 रुपये, अशा 20-20 परीक्षा 20-20 हजार रुपये आणायचे कुठं? काय काय मुलांच्या आई वडिलांनी आईली तिथं मंगळसूत्र गहाण ठेवलं, पण मुलाला तिथं पैसे दिले आणि ते देऊन सुद्धा काय झालं? पेपर फुटले. तलाठी भरतीमध्ये 20 लाख द्या आणि तुम्ही तलाठी व्हा. अहो, 4,000-4,500 पदं होती, 2,000 पदं जरी तिथं चुकीच्या पद्धतीने भरली असेल, 20-20 लाख रुपये घेतले असेल तर 4,000 कोटीचा घोटाळा झाला. सामान्य कुटुंबाच्या मुलांची काय अडचण होती? त्यांचाच आवाज आम्ही म्हणून तिथं मांडत होतो ना, त्यांच्याच अडचणी मांडत होतो ना, बेरोजगार मुलांच्या अडचणी मांडत होतो, मुलींच्या अडचणी मांडत होतो, विद्यार्थ्यांच्या मांडत होतो, शेतकऱ्याच्या अडचणी मांडत होतो. 800 किलोमीटर मी असेल, रोहित असेल आणि आम्ही युवा कार्यकर्ते नागपूरपर्यंत गेलो आणि आम्हाला काय गिफ्ट केलं? ईडीची कारवाई. आणि रेव्हेन्यूचे मंत्री काय म्हणतात? रोहित पवारांवर अजून कारवाई करतो. मला त्या नेत्यांना म्हणायचे, अहो ईडीलाच घाबरलो नाही तर तुमच्या कारवाईला आम्ही काय घाबरणार आहे? तुम्ही घेतलेली भूमिका का महत्वाची? त्याचं मुख्य कारण आहे, जेव्हा ह्या सगळ्या अडचणी आणण्याचा प्रयत्न केला जातो तरी सुद्धा स्वाभिमानी नागरिक म्हणून आपण जेव्हा भूमिका घेतो त्याला आपण खरी भूमिका घेतो. ती भूमिका आम्ही घेतली आणि ती तुम्ही सर्वांनी घेतलेली आहे. म्हणून हे खरं तर विचार महत्वाचे आहे. हे इलेक्शन विचाराचे, आपण विचारासाठी लढतोय आणि पलीकडची बाजू अस्तित्वासाठी लढतीये. त्यामुळे आपल्यासाठी विचार महत्वाचे का एका व्यक्तीचं अस्तित्व महत्वाचं? तुम्ही मला सांगा, आपल्याला हे विचार महत्वाचे का त्या व्यक्तीचं अस्तित्व महत्वाचं आहे? खऱ्या अर्थाने आपल्याला आपला विचार जपण्याची वेळ तिथं आलेली आहे. म्हणून हे इलेक्शन तुम्ही सर्वांनी हातामध्ये घ्यावं अशी विनंती इथं करतो. खूप काय बोलण्यासारखं आहे, पण खरं तर महाराजांना इथं बोलायचं आहे. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, हे भाजपचे लोक इतकं वाईट द्वेष पेरतात. अहो, राजघराण्यामध्ये सुद्धा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न.
महायुतीचे उमेदवार कोण मी विसरून गेलो, काय नाव काय? कोल्हापूरकरांनी जेव्हा ठरवलंय की त्यांना घरी बसवायचं, कारण का ते बेंटेक्सच्या विचाराचे आहेत, तेव्हा त्यांचं नाव सुद्धा आम्ही विसरून गेलो. तेव्हा मंडलिक साहेब, राजघराण्यामध्ये भाजपच्या माध्यमातून मंडलिक साहेबांनी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला का नाही केला? अहो, पवार कुटुंबाला फोडलं, आमच्यात वाद निर्माण केला, आमच्यातल्याच काही जणांना जवळ केलं, जवळ केलं तर केलं, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये समोरासमोर आणलं. पवार म्हणून आम्ही समजून घेऊ, लोकांनी तिथलं इलेक्शन ताब्यात घेतलंय, तिथं असणारे सामान्य कार्यकर्ते लोकांनी ते इलेक्शन ताब्यात घेऊन तिथं विजय हा सामान्य लोकांचा स्वाभिमानाचा होणार. सुप्रियाताई कमीत कमी 3-3.5 लाखांनी खासदार होणार म्हणजे होणार. जे पूर्वी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरणारे आमचे अजितदादा आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेच दिसत नाही, कारण का बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सोसायटी टू सोसायटी, गल्ली टू गल्ली तिथं प्रचार चालू केलाय. कुणी केली ही परिस्थिती? भाजपने केली ना. एका मोठ्या नेत्याला जो पुरोगामी विचाराबरोबर होता, आता त्यांना काय केलं तर लोकल नेता बनवलंय. पैशाचा वापर, दडपशाहीचा वापर कितीही त्यांनी त्या ठिकाणी केला तरी तिथं सुद्धा पुरोगामी विचारच हा टिकणार आणि लोक तिथं सुप्रियाताईंना निवडून देणार. आणि मग तुम्ही आमच्या कुटुंबाबद्दल केलं, आम्ही ते समजू शकतो, आम्ही त्यासाठी भांडू शकतो, पण राजघराण्यामध्ये तुम्ही वाद निर्माण करता हे आम्ही सहन करू शकत नाही. का तुम्ही करणार सहन? हे जे भाजप विष पेरते हे तुम्ही सहन करणार का? मी तरी नाही करणार. अहो, अख्खा विदर्भात गेलो, मराठवाड्यात गेलो, पश्चिम महाराष्ट्रात गेलो, रायगडला गेलो प्रचारासाठी, काय आवाज, अशा काचा तिथं हलतात, जे विरोधात आहेत ते पळून जातात आणि इथला दिल्लीपर्यंत आवाज जातो, पण कोल्हापूरमध्ये आल्यानंतर इथला आवाज जरा थंड वाटतोय मला. काय स्वाभिमान टिकवायचा ना? मागच्यांना विचारतो, टिकवायचा का नाही टिकवायचा? निष्ठा महत्वाची का नाही महत्वाची? काय आवाज आहे राव, मजा येणार राव. एकदा कोल्हापूरकरांचा आवाज दाखवून द्या बरोबर. छत्रपती महाराजांना इथून खासदार कमीत कमी 5 लाखांनी करायचं का नाही करायचं? हे इलेक्शन ताब्यात हातात घेणार का नाही घेणार? नक्की का? आवाज दाबण्याचा तुमचा प्रयत्न केला तर तुम्ही शांत बसणार का? दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही शांत बसणार का? राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांना इथं भाजप आणि महायुतीच्या लोकांनी तडा आणण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही शांत बसणार का? ही जबाबदारी तुमच्या सगळ्यांची खूप मोठी आहे, कारण का अख्खा महाराष्ट्र, अख्खा देश हा तुमच्याकडे बघतोय. कारण का आमच्या सर्वांसाठी, अख्ख्या देशासाठी हे सीट अतिशय महत्वाचे, त्यामुळे हे इलेक्शन तुम्हाला ताब्यात घ्यावंच लागेल.
आणि ते तुम्ही सर्वजण घ्याल, कारण का आपल्याला याच्याबरोबर संविधान सुद्धा वाचवायचे, सगळं जपायचे, लोकशाही जपायची, आणि ते तुम्ही सर्वजण जपाल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अनेक काय बोलायचे पण आपल्याला महाराजांना ऐकायचे, तर मी जास्त बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेणार नाही. तुम्ही हे जे वातावरण या ठिकाणी निर्माण करणं, हे इलेक्शन जे ताब्यात घेतलेलं आहे, त्यासाठी मराठी माणूस म्हणून आणि महाराष्ट्राचा एक स्वाभिमानी नागरिक म्हणून मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि इथंच तुम्हा सर्वांना एक नागरिक आणि एक व्यक्ती म्हणून सांगतो की आपले राजे हे कमीत कमी 5 लाखांनी निवडून आलेच पाहिजे. 5-6 लोक म्हणतात मागचे, एकदा शेवट हात वर करून सांगा, येणार म्हणजे येणार. ठरलंय का कोल्हापूरकर? मग एकदा ठरल्यानंतर कोल्हापूरकर करून दाखवतात का नाही दाखवत? चला मग आपले महाराज हे कमीत कमी 5 लाखांनी खासदार होणार म्हणजे होणार. ही या ठिकाणी दगडावरची पांढरी रेष आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शाहू.
यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके उमेदवार छत्रपती शाहू महाराज आपले मनोगत व्यक्त करतील.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.